कंपनीच्या माध्यमातून आलेला एक सत्ताधारी वर्ग पुन्हा त्याचे रूपांतरण हे अगदी सरकारमध्ये होते आणि अखंड भारतावर ती सत्ता चालते. पण ती खरंच सत्ता अखंड भारतावर होती का, आणि होती तर ती कशी होती? सत्तेचे दोन प्रकार होते. जे प्रांत किंवा जो प्रदेश ब्रिटिशांनी जिंकला, कारण इथं छोटी छोटी राज्य होती, संस्थानिकं होती, त्यांच्याकडे फारसं सैन्य नसायचं. बहुतेक संस्थानही आपल्या आयाशीमध्ये, भोगविलासामध्येच रमलेली असायची. त्यांना माहीतच नव्हतं की बाहेरून कोणीतरी येईल आणि आपली सत्ता काढून घेईल, त्यामुळे त्यांची पुरेशी तयारी नव्हती. आणि अशाच रीतीनं एक एक संस्थान, एक एक राज्य ब्रिटिशांनी जिंकून घेतलं आणि काही ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष राज्यकारभार करायला सुरुवात केली. पण त्यांना असं दिसून आलं की एवढ्या मोठ्या देशावर राज्य करण्यासाठी आपल्याकडं माणसं कुठं आहेत? त्यांनी मधला एक असा मार्ग काढला की आता आपण यांच्यावर प्रत्यक्ष राज्य करायचं नाही, परंतु अप्रत्यक्ष राज्य करायचं. कसं? तर त्यांचं सैन्य काढून घ्यायचं आणि त्यांना सांगायचं की तुमची सुरक्षा आम्ही करतो, आम्ही सैन्य सांभाळतो, तुम्ही ते सैन्य सांभाळण्यासाठीचा खर्च द्यायचा आणि तुमच्या आतले ज्या गोष्टी आहेत, जे काही विकास, आरोग्य, रस्ते वगैरे, ते तुमचं तुम्ही करायचं. काय झालं, इथले संस्थानिक दुबळे झाले, कारण ज्यांच्याकडे सैन्यशक्ती नसते तो राजा दुबळाच असतो. तर अशा दुबळ्या राजांना त्या काळी संस्थानिक म्हणत आणि हे संस्थानिक मांडलिक राजे होते. जे खंडणी देत होते ते राजे मांडलिक. तर अशा प्रकारचे या देशामधल्या एक दोन प्रकारच्या व्यवस्था होत्या. एक होती प्रत्यक्ष राज्याची, त्याला ब्रिटिश भारत म्हणतात, आणि दुसरं होतं संस्थानिकाचं अप्रत्यक्ष राज्य, त्यावर ब्रिटिशांनी केलेली सत्ता, त्याला प्रिन्सली स्टेट असं म्हणत. तर विषय इथं समजावून यासाठी सांगायचं आहे की भाषण हे टाळ्या मिळवण्यासाठी असतं, व्याख्यान हे ज्ञानार्जनासाठी असतं. तर इथं आपण विद्यार्थी आहात, त्यामुळं कुठलाही भावनावेश न आणता आपण विषय समजून घ्यावा यासाठी मी थोडंसं खोलात जाऊन सांगतोय आणि या संकल्पना तुम्हाला स्पष्ट झाल्या पाहिजेत.
म्हणजे पुढं तुमचा वैचारिक गोंधळ होणार नाही. तर अशा दोन राज्यावर दोन प्रकारच्या सत्ता इथं भारतामध्ये होत्या. जेव्हा एकोणीस विसाव्या शतकाच्या प्रारंभी म्हणजे एकोणीसशे वीसपासून स्वातंत्र्य आंदोलनाला जोर चढला, पण कुठे? ब्रिटिश भारतात. आणि तो चाळीसपर्यंत अशी चिन्ह दिसायला लागली की आता भारत स्वतंत्र होणार. मग अशा वेळी संस्थानिक जिथं होती तिथं या आंदोलनाला फारसा प्रतिसाद नव्हता, कारण त्यांना असं वाटायचं की इंग्रजाशी आमचं कुठं वैर आहे, इंग्रजांना आम्ही पाहिलं सुद्धा नाही, आणि मग अशाच्या विरोधात काही बोलून किंवा लढून किंवा आंदोलन करून काय उपयोग आहे. तेव्हा ही प्रिन्सली स्टेटमधली जनता, संस्थानामध्ये असलेली जनता अनभिज्ञ होती स्वातंत्र्य आंदोलनापासून. कुठं कुठं शहरामध्ये वर्तपत्रामधून जेवढी माहिती यायची तेवढीच त्यांना असायची. मग अशा काळामध्ये पंधरा ऑगस्ट आलं आणि ब्रिटिशांनी भारत सोडला. तेव्हा ब्रिटिशाच्या प्रत्यक्ष सत्तेखाली असलेला भारत स्वतंत्र झाला. पण संस्थानिकाचं काय? संस्थानिकांना त्यांनी तीन विकल्प दिले. एक, तुम्ही पाकिस्तानात सामील होऊ शकता, दुसरा विकल्प भारतात राहू शकता, आणि तिसरा विकल्प असा होता की तुम्ही तुमचा देश स्वतंत्रही चालवू शकता. आणि हा जो तिसरा विकल्प आहे यामुळे काही संस्थानिकाच्या मनामध्ये महत्वाकांक्षा जागी झाली आणि त्यांना असं वाटलं की आता आपण स्वतंत्र झालो, ब्रिटिश तर गेले, भारताशी आपला संबंध नाही आहे आणि आपण आपला स्वतंत्र देश म्हणून जाहीर करायला हरकत नाही. आणि तशा संस्थानापैकी एक होते निजामाचे राज्य. आणि या निजामाच्या राज्यातील जनतेला असं वाटायचं की आता आपण स्वतंत्र झालं पाहिजे. जसं भारतातील लोक स्वतंत्र होत आहेत, तिथं लोकशाही येणार आहे, तिथं नागरिकांना अधिकार मिळणार आहे आणि इथं आपण राजेशाहीच्या दबावाखाली का जगावं असं वाटलं. आणि त्यासाठी त्यांना तेरा महिने सतत संघर्ष करावा लागला, आंदोलन करावं लागलं, अगदी बलिदानही द्यावं लागलं. तो जो काळ होता तो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या तेरा महिन्याच्या काळाचा इतिहास अतिशय दारुण आहे, भीषण आहे, दुःखद आहे. आणि जेव्हा सतरा सप्टेंबरला संस्थानिकाचा पाडाव झाला, हैदराबाद संस्थान हे निजामाच्या हातातून गेलं, सैन्यशक्तीने त्याला हरविलं, तेव्हा आपण स्वतंत्र झालो. म्हणून सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतो आणि तोच आपला खरा स्वातंत्र्य दिवस आहे.
आता यानंतर काय घडलं? निजामाचं राज्य हे सोळा जिल्ह्याचं होतं. त्यामध्ये पहिले आठ जिल्हे भाषिक विभाजनानंतर तेलंगणाकडे गेले, म्हणजे आजच्या तेलंगणाकडे, त्यावेळी आंध्र प्रदेश म्हणायचे. तीन जिल्हे कर्नाटकात गेले आणि पाच जिल्हे मराठवाड्यात आले. असं हे भाषिक विभाजन झालं एकोणीसशे छप्पनला. तेव्हा मराठवाडा हा हैदराबाद संस्थानातून राज्यातून महाराष्ट्र राज्यात आला. आणि मग त्यानंतर काय झालं? आणखी एक दिवस आपण साजरा करतो, तो म्हणजे एक मे, तो एकोणीसशे साठचा काळ होता. त्यावेळी महाराष्ट्र हे द्वैभाषिक राज्य होतं. भाषावार प्रांतरचना जरी झाली असली तरी गुजरात म्हणजे गुजराती भाषा बोलणारे आणि मराठी भाषा बोलणारे या दोन्हीचं मिळून एक प्रांत होता, त्याला मुंबई प्रांत असं म्हणत. या मुंबई प्रांतामध्ये या दोन्ही भाषेचं होतं, पण मराठी बोलणाऱ्यांना असं वाटलं की आपल्या भाषेचं एक स्वतंत्र राज्य झालं पाहिजे. आणि मग त्यासाठी यांनी मागणी सुरू केली की आमचं आम्हाला स्वतंत्र राज्य द्या आणि गुजराती लोकांना त्यांचं त्यांचं राज्य द्या. प्रश्न असा होता की तत्वतः हे मान्य केलं तरी मुंबई एक शहर असं होतं जे राजधानीचं शहर, महत्त्वाचं मोठं ठिकाण, ते कोणत्या प्रांताला द्यायचं, गुजरातला द्यायचं की महाराष्ट्राला द्यायचं? पण महाराष्ट्रातील जनतेने त्याविरुद्ध आपलं तीव्र आंदोलन केलं, मोर्चे काढले, मोठा हिंसाचारही झाला, त्यामध्ये एकशे पाच लोक मेले, त्यांना आपण हुतात्मे झाले असं म्हणतो. आणि ही तीव्र भावना जेव्हा केंद्र सरकारला समजली तेव्हा त्यांनी मान्य केलं की मराठी लोकांना स्वतंत्र राज्य तर आहेच, पण त्यांना मुंबईही देऊन टाकावी, म्हणून त्याला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ म्हणतात. या संयुक्तमध्ये मराठी भाषिक आणि मुंबई शहर असं दोन्ही मिळून आहे. आणि तो दिवस म्हणजे एक मे एकोणीसशे साठचा, म्हणून तो एक मे हा आपण महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा करतो. इथे एक जाता जाता सांगावं असं वाटतं की भारतीय स्वातंत्र्य मिळालं, त्याचं स्वातंत्र्य गीत जनगणमन आहे. महाराष्ट्राला स्वतंत्र दर्जा मिळाला मराठी भाषेचा मुंबईसह, त्याचं एक महाराष्ट्र गीत आहे. परंतु हैदराबाद संस्थानातून मुक्त झाल्यानंतर हैदराबाद मुक्ती लढ्याचं असं एक अधिकृत गीत नाही आहे. ते सरकारने तयार करावं किंवा जनतेने तयार करावं, सरकारने मान्य करावं आणि ते या दिवशी गायलं जावं अशी माझी इच्छा आहे. तर यावर शिक्षण क्षेत्रातील मंडळी, साहित्यिक, कवी यावर विचार करतील अशी अपेक्षा बाळगतो. आता आपण मूळ विषयाकडे वळूया की आपण स्वतंत्र झालो म्हणजे नेमकं काय झालं.
स्वतंत्र झालो याचा अर्थ आपण गुलाम होतो. मग गुलाम कुणाचे होतो? निजामाचे होतो. तर निजाम हे काय आहे? निजाम हे नाव नाही, निजाम हे पद आहे. आणि हे पद कसं आलं ते सांगतो. पंधराशे सव्वीसपासून या देशावर, विशेषतः दिल्लीवर मुघलाची सत्ता सुरू झाली. पहिला मुघल बाबर आणि त्याच्यानंतरच्या आलेल्या ज्या सात पिढ्या होत्या त्यातला शेवटचा वंशज हा आलमगीर औरंगजेब होता. हा औरंगजेब दक्षिण भारत जिंकण्यासाठी दक्षिण भारतात आला. औरंग औरंगाबाद येथे तो ठाण मांडून बसला आणि त्याचा जो सरदार होता त्याचं नाव होतं कमरुद्दीन आसफ जहा. हा महत्वाकांक्षी माणूस होता. तो तिकडूनच आलेला होता, अफगाणिस्तान वगैरे तिकडच्या अरब राष्ट्राकडूनच, परंतु मोठा चतुर आणि धाडशी होता आणि तो औरंगजेबाचा प्रिय सरदार होता. जेव्हा सतराशे सातला औरंगजेबाचा मृत्यू होतो तेव्हा त्याला असं वाटलं की आता हे एवढं मोठं साम्राज्य सांभाळण्याची त्याच्या वंशजाची अवकात नाही आहे. आणि मग हळूहळू ते विस्कळीत होत गेलं. वेगवेगळे राज्य दूरदूरची असलेली बंडाळी माजली, स्वतंत्र होत गेले आणि त्याचा फायदा त्या कमरुद्दीननी घेतला. सतराशे चोवीसमध्ये त्यांनी असं जाहीर केलं की आता आमचा दिल्ली सरकारशी म्हणजे मोगल राज्याशी काही संबंध नाही, आता मी स्वतंत्र राजा झालो आहे. सतराशे चोवीसमध्ये हा कमरुद्दीन आसफ जहा यांनी एक राज्य स्थापन केलं, त्याचं नाव हैदराबाद संस्थान किंवा निजाम राज्य. आणि हे निजाम राज्य वंश परंपरेने पुन्हा राज्य करत गेलं. त्याचा शेवटचा निजाम किंवा शेवटचा वंशज आहे मीर उस्मान अली. हा मीर उस्मान अली एकोणीसशे अकरामध्ये सत्तेवर येतो. तो एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत म्हणजे तब्बल अडोतीस वर्ष राज्य करतो. कल्पना करा, इथं आपली सरकार पाच वर्ष चालतील की नाही याची शाश्वती नाही. तेव्हाची परिस्थिती कशी होती? आणि मग हे सरकार, हा निजाम खूप श्रीमंत होता, वैयक्तिकरित्या त्याचं राज्य श्रीमंत होतं, परंतु ती श्रीमंती ही केवळ त्या विशिष्ट वर्गासाठीच होती, राज्यकर्त्या वर्गासाठी. या निजाम राज्यामध्ये सोळा जिल्हे आहेत. त्या राज्याचा एक जिल्हा तो स्वतःसाठी ठेवून घेतो, म्हणजे वैयक्तिक खर्चासाठी, म्हणजे त्यातून मिळालेला जो काही स सा शेतसारा आहे तो हा स्वतःसाठी वापरतो. त्याच्या स्वतःच्या खाणी आहेत, हिऱ्याच्या खाणी आहेत, त्याचा स्वतःचा मोठा व्यापार आहे, त्याची परकीय गुंतवणूक आहे. असा हा श्रीमंत निजाम हा अतिशय चतुर आहे, पाताळयंत्री आहे, अनेक संस्थानाशी अनेक देशाशी संबंध ठेवून आहे. तो स्वतः जरी श्रीमंत असला तर खाजगी आचरणामध्ये तो अतिशय साधा होता.
त्याचा परिवार मोठा होता, त्याला डझनावारी बायका होत्या, पाच पन्नास मुलं होती, मोठा जनानखाना होता. आणि हे नवीन नव्हतं, त्या काळातल्या संस्थानाचा कारभार हा असाच होता. फार तर मीर उस्मान अली हा त्याच्यातला सम्राट म्हणायला हरकत नाही. तर मग अशा संस्थानाचा कारभार चालत असताना हे आंदोलन करायची काय गरज होती? काहीतरी अडचण असेल, काहीतरी दुःख असेल, कुठेतरी वेदना असेल, कुणावर तरी अन्याय होत असेल, शोषण होत असेल, तेव्हाच ही प्रतिकाराची, निषेधाची, नकाराची भावना निर्माण होते. तर काय अडचणी होत्या या निजाम राज्यामध्ये असलेल्या जनतेला, ते आपण पहा. पहिली गोष्ट, या निजाम राज्यामध्ये सत्याऐंशी टक्के हिंदू होते, तेरा टक्के मुसलमान आणि इतर म्हणजे अगदी अर्ध्या टक्क्यापेक्षा. तर अशा राज्यामध्ये जिथं बहुसंख्यक हिंदू आहेत त्या राज्याची सत्ता म्हणजे त्या राज्यातलं सैन्य, पोलीस दल, प्रशासकीय अधिकारी, न्यायव्यवस्थेतील कर्मचारी हे सगळे मुसलमान होते. आणि त्यामुळे यांना आपलं म्हणणं कुठं मांडावं, आपल्या अडचणी कुठं मांडाव्या, बहुसंख्य हिंदूंना ही अडचण होती. कारण यांना न्याय मिळण्याची शक्यता सुतराम नव्हती. जे काही यांना जगू दिलं जायचं ते केवळ त्यांच्या दयेमुळेच. तर ही जी एक अडचण होती, ही अडचण कशी निर्माण केली पहा. इथं राहणारे, निजामाच्या राज्यात राहणारे तीन भाषिक लोक आहेत. एक आहेत तेलुगू भाषा बोलणारे, दुसरे आहेत कन्नड बोलणारे आणि तिसरे मराठी बोलणारे. पण निजाम सरकारने काय केलं, राजभाषा उर्दू केली. उर्दू भाषा ही अरबी आणि फारसी या शब्दाची एक मिश्र भाषा आहे. ती जरी भारतात जन्मली असली तरी भारतीय भाषेशी तिचं नातं नाही. आणि मग अशी भाषा ज्याला येते त्यालाच नोकरी असा त्यांनी कायदा केला. साहजिकच इथल्या हिंदू समाजाला जे बहुसंख्य आहेत त्यांना मातृभाषा येत होती, थोडीफार संस्कृतही येत होती, परंतु त्यांना उर्दू येत नव्हती आणि ज्यांना उर्दू येत नाही त्यांना नोकरीत प्रवेश नाही, ही निजाम सरकारची अट होती. हा एक भाषिक एक जी अडचण निर्माण होती, अडथळा निर्माण झाला होता, त्यामुळे प्रशासनामध्ये उर्दू जाणणाऱ्यालाच मुभा होती, बाकीच्यांना दाराबाहेर ठेवलं जायचं. शिवाय जी निजामाची कागदपत्र होती, जे कोर्टकाज चालायचं, जे काही तिथलं थोडं बहुत शिक्षण चालायचं ते उर्दूतूनच चालायचं. मग एखादं सरकारचं पत्र जरी आलं, एखादा शेतसारा किंवा जमिनीचा उतारा जरी घ्यायचा म्हटलं तर तो उर्दूतून लिहिलेला असायचा आणि ते इथल्या लोकांना कळायचंच नाही. त्यामुळे काय चाललंय, कोण राज्य करतंय आपल्यावर, हे काहीही कळत नव्हतं. असा एक अडचणीचा एक प्रश्न निर्माण झाला होता की आता कसं करायचं, हे एक संकट होतं. दुसरं संकट असं होतं की निजाम हा सातवा निजाम हा कट्टरतेकडे वळला, हा कट्टर इस्लाम झाला आणि आपण खलिफा होऊ अशी त्याच्यामध्ये महत्वाकांक्षा निर्माण झाली. आता आपण राजा तर आहोत, पण खलिफा म्हणजे अनेक मुस्लिम राष्ट्राचा धार्मिक नेता अशी एक संकल्पना आहे जी तुर्कस्तानमधून आलेली आहे. तर इस्लामच्या अभ्यासकांना हे माहीत आहे की खलिफा हा धर्मगुरूही असतो आणि राज्यकर्ताही असतो आणि त्याला जगातल्या सगळ्या मुसलमानांनी आपला नेता मानलं पाहिजे. तर असा नेता बनण्याचं स्वप्न हा मीर उस्मान अली बाळगून होता आणि त्याला खतपाणी घालण्यासाठी म्हणून जे काही कायदे केले गेले त्यांच्यामधला एक एक संघटन उभं राहत गेलं. त्या एका संघटनेचं नाव आहे एम I am, मुसलमान मुस्लिम इत्तेहादुल मुसलमीन, असंच काहीसं. तर आणि दुसरी एक संघटना होती ती दीनदार संघटना, सिद्दीकी, दीनदार सिद्दीकी नावाचा हा त्यांचा नेता होता. म्हणजे या धार्मिक संघटनाकडून त्यांना म्हणजे निजामाला एक पाठबळ मिळत गेलं आणि यांची आर्थिक सोय निजामाने केली. त्यामुळे इस्लाममधील एक कट्टर वर्ग आणि निजामामध्ये काम निजाम राज्यामध्ये काम करणारा एक प्रशासकीय वर्ग या दोघांची युती झाली. आणि या युतीपुढे इथली जनता म्हणजे बहुसंख्य असलेली हिंदू जनता ही यांची कुचंबना झाली. यांचे धार्मिक अधिकार सीमित केले गेले किंवा अधिकार काढूनच घेतले. इतकी बंधनं घातली गेली की हिंदू समाजाला आपले धार्मिक उत्सव साजरे करता येणार नाहीत जाहीररित्या, त्यांना मंदिर बांधता येणार नाही, पडलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार करता येणार नाही, त्यांनी त्यांच्या वैवाहिक किंवा जे काही उत्सव समारंभ असतात त्यासाठी बँडबाजा वगैरे लावायचा नाही, मिरवणूक काढायची असेल तर परवानगी घ्यायची आणि तिथून जर मशीद किंवा जर धार्मिक स्थळापासून म्हणजे मुसलमानाच्या जायचं असेल तर ते वाद्य बंद केलं पाहिजे असा दंडक घातला. विचार करा, मोहरम आणि वैशाख महिना कधी कधी एकदाच यायचा आणि वैशाख महिन्यामध्ये हिंदूंचे लग्न होतात आणि त्या लग्नामध्ये बँडबाजा किंवा हलकी वाजवायची नाही. काय परिस्थिती असेल. तशाही काळामध्ये इथल्या जनतेने सहन केलं आणि दुसरीकडून त्यांना धर्मांतरित करण्याचंही प्रलोभन दिलं जात असायचं. ही झाली तिसरी अडचण. चौथी अडचण अशी होती की पोलीस आणि न्याययंत्रणा ही निजाम सरकारचीच असल्यामुळे, ती इस्लामिक विचाराची असल्यामुळे इथल्या हिंदूंना सुरक्षितता नव्हती.
न्याय नव्हता, त्यामुळे सुरक्षितता असणारच नाही. आणि चौथी अडचण अशी होती की इथल्या शेतकऱ्यावर जो सारा लादला जायचा तो इतका अधिक असायचा की ते देताना याला फार वाईट वाटायचं. समजा दहा पोते शेतामध्ये पिकले दहा क्विंटल, तर त्यातले चार क्विंटल हे लेवी म्हणून घेऊन गेलं जायचं. राहिलेल्या सहा क्विंटलमध्ये त्याला वर्षभर गुजारा करावा लागायचा. अशी ही दीन अवस्था होती. शिक्षणाची व्यवस्था नाही आहे, दवाखाने, सडका याचं तर नावच नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये इथला समाज जगत होता. मग यातून मार्ग कसा काढायचा? तर त्याला एक कारण असं आहे की जगामध्ये स्वातंत्र्याचं वारं वाहू लागलं होतं आणि तिकडे ब्रिटिशाच्या अंडर असलेला, ब्रिटिशाच्या अखत्यारीत असलेला भारत हा स्वतंत्र होऊ पाहत होता. एकोणीसशे वीसपासून हे आंदोलन सुरू झालं होतं. एकोणीसशे चाळीस पंचेचाळीस येत येत अगदी अशी चिन्ह दिसायला लागली की आता भारत स्वतंत्र होणार. आणि मग तेव्हा संस्थांमध्ये राहणाऱ्या लोकांचीही आशा जागवली. त्यांना वाटलं की हे जर जगात घडत असेल, आपल्याही आजूबाजूला घडत असेल, तर आपणही स्वातंत्र्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. स्वातंत्र्याची इच्छा त्यांच्यामध्ये ही जागी झाली. पण हे करणार कसं? कारण निजामाची दहशत एवढी मोठी होती आणि त्यामध्ये हा पिचलेला वीस पिढ्या ज्याच्या गुलामीत गेलेल्या, ज्याच्या रक्तामध्येच गुलामी आणि भीती बसली होती, त्या समाजाला जागं करणं अतिशय अवघड होतं. परंतु हे करण्यासाठी काही व्यक्ती, काही संस्था, काही संघटना, काही पक्ष पुढे आले. त्यातील पहिला पक्ष किंवा पहिलं संघटन होतं आर्य समाज. तर या आर्य समाजांना वास्तविक आर्य समाज ही एक धार्मिक चळवळ आहे किंवा त्याला फार तर समाज सुधारणेची चळवळ आपण म्हणू शकतो. तर हा वेदावर म्हणजे भारतीय परंपरेवर श्रद्धा ठेवणारा हा संघटन आहे. हे वेद उपनिषदाचा अभ्यास, गीता आणि या विषयाचा शास्त्र अर्थ काढून लोकांना धर्म समजावणारा आणि हवन पूजा करणारा, हा विधी करणारा हा, हा समाज किंवा याला संघटन म्हणूया असा आहे. पण परिस्थिती अशी झाली की हिंदू लोकांवरील या अन्यायामुळे, त्यांच्या धार्मिक छळामुळे या संघटनेला पुढं यावं लागलं. आणि या संघटनेचे नेते होते पंडित नरेंद्रजी, विनायकराव विद्यालंकार, भाई श्यामलाल, भाई बन्सीलाल इत्यादी. या संघटनेनं पहिल्यांदा एकोणीसशे अडतीसमध्ये एक मोठं सत्याग्रह केला, एक आंदोलन चालवलं. त्यामध्ये अनेकांना तुरुंगवास पत्करावा लागला. त्यानंतर दुसरं संघटन होतं हिंदू महासभा. या संघटनेचे नेते होते स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर मुंजे, डॉक्टर हेडगेवार आणि हैदराबादमध्ये चळवळ करणारे यशवंतराव जोशी आणि दत्तात्रय जुक्कलकर. ही नावं आजच्या पिढीला माहीत नाहीत, कारण त्याचा इतिहास आपल्याला शिकवला गेला नाही, आजही शिकवला जात नाही. ही ही मोठी माणसं आहेत, यांनी आपलं जीवन दिलेलं आहे यासाठी. अनेक अनेक छळ सहन केलेले आहेत, तुरुंगात गेलेले आहेत, खूप मोठं त्रास सहन केलेला आहे. तर या संघटनेनंतर तिसरं एक संघटन पुन्हा पुढं आलं, ते म्हणजे स्टेट काँग्रेस. हे स्टेट काँग्रेस म्हणजे हैदराबाद स्टेट काँग्रेस हे अखिल भारतीय काँग्रेसची एक शाखा. त्यामध्ये काम करणारे स्वामी रामानंद तीर्थ, बाबासाहेब परांजपे, दिगंबरराव बिंदू, गोविंदभाई सराफ, अनंतराव भालेराव इत्यादी मंडळी होती. आणि याशिवाय छोट्या छोट्या संघटनामधून माध्यमातून काही गट कार्यरत होते. त्यामध्ये किसान सभा असेल, साहित्यिक लोक असतील, आणखी विद्यार्थीही असतील, ज्याला वंदे मातरम चळवळ म्हटलं जातं, तशी ही चळवळ होती. या सर्व लोकांनी निजाम सरकाराविरुद्ध अनेक मार्गांनी आंदोलन केलं, शांततामय मार्गाने केलं, सशस्त्र केलं, परंतु या निजाम काही ऐकत नव्हता आणि यांच्याकडे तेवढी ताकद नव्हती की जी निजामाला वाकवेल, कारण निजामाच्याकडं सैन्य होतं, पोलीस दल होतं, प्रशासन होतं, त्यांचीच पूर्ण सत्ता होती. त्यामुळे इथल्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरीही त्यांना स्वातंत्र्य मिळवणं शक्य झालं नव्हतं. शेवटी त्यांनी भारत सरकारकडे याचना केली की आता आम्ही संघर्ष करून करून थकलोत, की आता आम्हाला वाचवा. कारण परिस्थिती इतकी बिघडलेली होती, रझाकारांनी इथल्या हिंदू जनतेवर इतक्या दहशत, अन्याय, अत्याचार सुरू केला होता की गावाच्या गावं जाळली जायची, मंदिरं पाडली जायची, स्त्रियांची अब्रू लुटली जायची, घरदारं लुटली जायची. तेव्हा त्या काळातले भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि उपपंतप्रधान आणि गृहमंत्री सरदार पटेल यांनी विचार केला की आता ही योग्य वेळ आलेली आहे, आपण आता हैदराबादवर लष्करी कारवाई केली पाहिजे. आणि तशी लष्करी कारवाई तेरा सप्टेंबरला सुरू झाली आणि अवघ्या पाच दिवसात निजामाचे सैन्य भारतीय सैन्यापुढे शरण आले, म्हणजे हरले. आणि निजामाला जाहीर करावं लागलं की मी आता यापुढे संघर्ष करणार नाही आणि हे हैदराबाद राज्य हे आम्ही मिलिटरीच्या अर्थात भारत सरकारच्या स्वाधीन करत आहोत, तेव्हा आता आम्हाला वाचवा आणि रजाकारावर आता यापुढे आम्ही बंदी घालत आहोत. मग हे जे लढून मिळवलेलं स्वातंत्र्य आहे याला इतिहासामध्ये स्थान का नाही? तुम्हाला आम्हाला हे का शिकवलं नाही? आम्हाला आमच्या इतिहासाचा गौरव वाटावा, आमच्या पूर्वजाचं कर्तृत्व, नेतृत्व आणि बलिदान हे आम्हाला माहीत असावं, ज्यामुळे आमचीही मान ताट राहिली असती. घडलं वेगळं, हा इतिहास दाबला गेला, लपविला गेला.
अगदी पन्नासचा संविधान तयार करण्यापर्यंतचा इतिहास शिकवला गेला आणि वर्तमानपत्रातून तर अगदी आजच्या पर्यंतचा इतिहास शिकवला जेव्हा बोलला जातोय तेव्हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा इतिहास हा कुठं लुप्त केला याचं खंत वाटते. पण हरकत नाही, कोणताही गुन्हा किंवा पाप हे फार काळ लपविता येत नाही, त्याला कधीतरी वाचा फुटते, ईश्वर त्याचा न्याय करतो. योगायोगाने सोशल मीडियाचा जमाना आला, राजकीय तंत्र बदलत गेले आणि या विषयाला वाचा फुटली किंवा काहींनी फोडली. आर डी देशमुख नावाचा एक पत्रकार परभणीचा, त्यांनी संघर्ष केला, त्यांनी हायकोर्टामध्ये केस लढली की सतरा सप्टेंबर हा स्वातंत्र्य दिन म्हणून आम्हाला परवानगी द्या, त्या दिवशी आम्हाला झेंडा चढवण्याची परवानगी द्या. तेव्हा कुठे भारत सरकारने ही परवानगी दिली. म्हणजे एकंदरीत भारत सरकारला किंवा केंद्र सरकारला आमच्या इथल्या वेदनेचं, आमच्या दुःखाचं झळ पोहोचत नव्हती, त्यामुळे त्यांना त्यांनी विचार केला नाही. परंतु जेव्हा जेव्हा आपण ही इतिहासाची पानं उलगडून पाहू लागतो तेव्हा इथं झालेल्या घटना पाहून थरकाप होतो. आमच्या पूर्वजांनी, आपल्या पूर्वजांनी जे जे भोगलंय ते पाहून अश्रू येतात आणि तरीही त्यांनी अस्तित्व टिकवून ठेवलं, धर्म राखला, मंदिरं पुन्हा उभी केली, शास्त्र जपली, त्या सर्वांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. तर या इतिहासाकडे पाहताना आपण कसं पाहतो की आपल्याला असं शिकवलं गेलं की हे विलिनीकरण होतं, हा शब्दच चुकीचा आहे. म्हणजे असं नाही झालं की इकडून पाहुणे आले, इकडनं वर पक्षाचे, इकडनं वधू पक्षाचे पाहुणे आले, सतरंजी टाकली, साखर खाऊ घातली, टिळा लावला आणि गळाभेट झाली. असं झालेलं नाही. रक्त सांडलेलं आहे, संघर्ष केलेला आहे, घरादाराची होळी झालेली आहे अनेकांच्या. हे स्वातंत्र्य चरखा चालवून मिळालेलं नाही, तलवार चालवून मिळालेलं आहे. हे सत्य सांगण्याचा, हा खरा इतिहास सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. हा केवळ हैदराबादचाच विषय नाही, संपूर्ण भारताच्या इतिहासाचं ब्रिटिशांनी आणि नंतर आलेल्या कम्युनिस्टांनी विकृतीकरण केलेलं आहे, भारताचा इतिहास नासविलेला आहे.
झालं काय? एक म्हण आहे, तो एक आफ्रिकन वाक्प्रचार आहे, Unless the lion tells his story, the hunter's narration seems true. जोपर्यंत वाघ बोलत नाही तोपर्यंत शिकाऱ्याची गोष्ट खरी वाटते. आणि आपण जरी घायाळ झालेले वाघ असलो तरी मेलो नव्हतो. आम्ही हारलो पण लढलोच नाही असं झालं नाही. रणांगणावरचा हक्क आम्ही कधीही सोडला नाही आणि सोडणारही नाही. हार जीत ही परिस्थितीवर अवलंबून असते. तर या इतिहासाचं जे विकृतीकरण केलं गेलं ते ब्रिटिशांनी केलं, नंतर आलेल्या मार्क्सवादी इतिहासकारांनी केलं. परंतु आता इतिहासाचं नवे संशोधन करावं लागणार आहे, नव्याने मांडणी करावी लागणार आहे आणि ते करण्यासाठीच आज आपण इथं आहोत. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, उद्या तुम्ही विज्ञानाच्या क्षेत्रात जाल, वेगवेगळ्या कलेच्या क्षेत्रात जाल, पण देशाचा इतिहास जरूर वाचा. ज्याला इतिहास माहीत नसतो त्याचा भूगोल बिघडतो. भूगोल हा परिवाराचा बिघडतो, समाजाचा बिघडतो, देशाचा बिघडतो, राष्ट्राचा बिघडतो. म्हणून इतिहासाचं अध्ययन, इतिहासाचं अवलोकन अतिशय मूलभूत गोष्ट आहे. आता भूतकाळ कशाला उकरून काढायचा असं अजिबात समजू नका, कारण भूतकाळ हाच तुमचा परिचय असतो. एखाद्या समाजाचा परिचय, एखाद्या देशाचा परिचय हा त्याच्या इतिहासामध्ये असतो, त्यांनी केलेल्या संघर्षामध्ये असतो, त्यांनी जपलेल्या तत्वामध्ये असतो. एखाद्या समाजाचं चारित्र्य हे तुम्हाला पोलीस ठाण्यात मिळतं. एखाद्या देशाची समृद्धी ही इन्कम टॅक्स खात्याच्या नोंदीमध्ये असते. तेव्हा आपल्याला जर इथं चारित्र्य निर्माण करायचं असेल, योग्य शिक्षण आणि आपली दिशा जर ठरवायची असेल तर इतिहासाचं अवलोकन, इतिहासाचा अभ्यास अतिशय आवश्यक आहे. इथं मी हे सांगू इच्छितो. वेळ बराच झालेला आहे. आपण मला संधी दिली याबद्दल धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. नमस्कार.